नमस्कार. हॅम नावाचा चिंपांजी प्रायमेट गणातील वानर प्रजातीचा सदस्य दिनांक 31 जानेवारी 1961 रोजी नासाच्या मर्करी रेडस्टोन 2 मोहिमेअंतर्गत पहिला अंतराळ यात्री या शीर्षकांतर्गत नोंदविला गेला. या दिवसाचे औचित्य साधून हॅम चिंपांजींचा अंतराळात प्रवासबाबत आपल्याशी संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. चिंपांजी माणसाच्या खूप जवळचा आहे आणि तो माणसाप्रमाणेच भावभावना व्यक्त करू शकतो. अनेक संशोधन अभ्यासातून दिसून आले आहे की हा प्राणी माणसाची हुबेहूब नक्कल करतो. स्तनी वर्गातील नर वानर प्रायमेट्स गणाच्या होमिनिडी कुलातील एक कपी. मानव, ओरांगुतान, गोरिला यांचाही याच कुळात समावेश होतो. पॅन प्रजातीत चिंपांजीच्या दोन जाती आहेत. पॅन ट्रोगोलायटीज सामान्य चिंपांजी आणि पॅन पॅनिस्कस बोनोबा या दोन जाती आहेत. पश्चिम आणि मध्य आफ्रिकेतील वर्षावनात सामान्य चिंपांजी आढळतात, तर कांगो देशाच्या वनात बोनोबो आढळतात. चिंपांजीची उंची साधारणपणे 1 ते 1.7 मीटर असून नराचे वजन 56 ते 80 किलोग्रॅम तर मादीचे वजन 45 ते 68 किलोग्रॅम असते. चेहरा सोडून सर्व शरीरावर दाट व काळे केस असतात. चेहरा काळसर तांबूस असून डोळे तपकिरी असतात. भुवयाचे कांगुरे मोठे असतात. ओठ पुढे आलेले असून भावदर्शक असतात. कान लहान असतात. त्यांना श्रोणीकीर्ण म्हणजे ढुंगणावरील घट्टे, कपोलकोष्ठ, गालातील पिशव्या आणि शेपूट नसते. बरगड्या 26 असतात. हात पायापेक्षा लांब असून बळकट असतात. काही अंतर ते माणसाप्रमाणे पायावर चालू शकतात, परंतु जास्त करून चतुष्पादप्रमाणे चालतात. चालताना हातांची बोटे आत वळवून ते बोटांचे सांधे जमिनीवर टेकवतात. चिंपांजीच्या पायांची बोटे लांब असतात, त्यामुळे ते पायाने वस्तू पकडू शकतात. माणसाप्रमाणेच हाताला अंगठा असतो. अंगठा व इतर बोटे यांनी ते लहान वस्तू पकडू शकतात. चिंपांजीचा मेंदू मानवी मेंदूच्या तुलनेत आकाराने अर्धा असतो. कुस्करलेल्या पानांचा स्पंजप्रमाणे उपयोग करून चिंपांजी पाणी पितात. ते मुख्यतः फळे, पाने खातात. काही वेळा कीटकही खातात. हातात छोटी काटकी घेऊन वारुळातून वाळवीसारखे कीटक काढून खातात. क्वचित प्रसंगी ते हरिण, माकड यांची शिकार करतात. दिवसाचा 50 ते 75% काळ ते झाडावर घालवितात.
त्यांच्या कुटुंबात एक नर, अनेक माद्या व पिले असतात. झोपण्यासाठी एकाच झाडाच्या किंवा वेगवेगळ्या झाडाच्या फांद्या विणून त्यांच्यावर घरटे तयार करतात. विशेष म्हणजे ही कला त्यांच्या माद्याकडून पिलांना शिकवली जाते. घरटे सुमारे 5 मीटर व्यासाचे, जमिनीपासून 4 ते 5 मीटरहून जास्त उंचीवर असून त्यात मऊ पानांचे डहाळ्यांचे अस्तर असते. मादीमध्ये ऋतुचक्र स्त्रियाप्रमाणे 27 ते 30 दिवसांचे असते. गर्भावस्था सुमारे 9 महिन्याची असून मादी एका वेळी एकच पिला जन्म देते. साधारणपणे दर 3 ते 4 वर्षातून एकदा वीण होते. चिंपांझींचा आयुष्यकाल वनात असताना 30 ते 40 वर्ष असतो. मात्र प्राणी संग्रहालयात ठेवल्यास त्यांचा आयुष्यकाल 50 ते 60 वर्ष एवढा असतो. चिंपांझी माणसाप्रमाणे आवाज काढून, हातवारे करून किंवा चेहऱ्यांच्या खाणाखुणा करून एकमेकाशी संवाद साधतात. त्यांची भाषा 24 वेगवेगळ्या आवाजांची असून त्यातील प्रत्येक आवाजाला एक विशिष्ट अर्थ असतो. आवाज करण्यात त्यांना मोठा आनंद वाटतो. आवाज करून ते आपल्याला काय वाटतं ते समूहातील इतरांना सांगतात. त्यांच्या भाषेची शब्दावली तयार झालेली आहे. त्यांना 1 ते 9 संख्या ओळखायला येऊ शकतात. चिंपांझी त्यांच्या समूहात एकमेकांचे हित पाहतात, मात्र वेगळ्या समूहातील चिंपांझींशी ते भिन्न वागतात. तथापि वनात अनाथ पिलांना चिंपांझीने दत्तक घेतल्याचे आढळून आले आहे. चिंपांझी हा बुद्धिमान, चिकित्सक, लवकर शिकणारा व खेळकर प्राणी आहे. जेन गुड्डॉल या महिला मानववंश वैज्ञानिकाने टांझानियातील गोम्बे स्ट्रीम नॅशनल पार्क या उद्यानात राहून चिंपांझींच्या सामाजिक आणि कौटुंबिक जीवनाचा अभ्यास केला आहे. एकमेकांना मिठी मारणे, मुके घेणे, पाठीवर थाप मारणे अशा क्रिया चिंपांझी माणसासारख्याच करतात. तसेच त्यांच्या कुटुंबात ते एकमेकांना आधार देतात, समजून घेतात आणि आयुष्यभर सोबत राहतात. चिंपांझीचे भौतिक गुणधर्म आणि सामाजिक जीवन या बाबतीत माणसाशी साधर्म्य असल्याने त्यांचा उपयोग वैद्यक आणि मानसशास्त्रीय संशोधनासाठी वैज्ञानिक करतात. चिंपांझीच्या दोन्ही प्रजाती मानवाशी संबंधित असून सुमारे 60 लाख वर्षापूर्वी चिंपांझी व मानव यांचे पूर्वज एकच असावेत असे वैज्ञानिकांचे मत आहे. सन 1973 मध्ये झालेल्या संशोधनातून मानव आणि चिंपांझी यांच्या DNAच्या रेणूमध्ये जवळपास 96% समानता आढळली आहे. जगातील सर्व प्राण्यांमध्ये माणूस हा प्रगतिशील मेंदू असलेला एकमेव प्राणी आहे. म्हणूनच आज पृथ्वीवर माणसाचे राज्य आहे. माणसाने हे फक्त स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर घडलं आहे असं म्हणता येणार नाही. माणसाच्या विज्ञान आणि जीवनशैली यांच्या प्रगतीसाठी इतर प्राण्यांची मदत सुद्धा घेतली आहे.
माणसाच्या आधी अंतराळात जाण्यासाठी ते प्रयोगशाळेत प्रायोगिक प्राणी यांच्या योगदानामुळे माणसाला आणि विज्ञानाला महत्त्वपूर्ण मदत मिळाली आहे. हॅम या चिंपांझीने दिनांक 31 जानेवारी 1961 रोजी नासाच्या मर्करी रेडस्टोन 2 मोहिमेअंतर्गत नोंदविलेले योगदान कौतुकास्पद आहे. स्पेस चिम्प्स किंवा ॲस्ट्रोचिम्प्स हे सेव्ह the चिंपांझीमधील प्रत्येकाच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. एअरफोर्स चिम्प्स अंतराळ संशोधनाच्या सुरुवातीच्या काळामध्ये वापरल्या जाणाऱ्या चिंपांझी आणि त्यांच्या वंशजांच्या दुर्दशेने दिवंगत संस्थापक डॉक्टर कॅरोल नून यांना सेव्ह the chimp स्थापन करण्याची प्रेरणा दिली. हॅमची कहाणी जगभर आणि अवकाशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेली आहे. अंदाजे सन 1957मध्ये कॅमेरूनमध्ये जन्मलेल्या हॅमला पकडण्यात आले आणि फ्लोरिडामधील मियामी रेअर बर्ड फार्म नावाच्या सुविधेत आणण्यात आले. जुलै 1959मध्ये हॅमला प्रोजेक्ट मर्क्युरीचा भाग म्हणून अंतराळ उड्डाणाचे प्रशिक्षण देण्यात आले. NM येथील होलोमन एअरफोर्स या बेसवर हलवण्यात आले. त्यावेळी हॅमला चांग किंवा 65 असे नाव देण्यात आले होते आणि त्याच्या अंतराळ उड्डाणाच्या वेळी त्याचे नाव होलोमन एरोमेडिकल या संक्षिप्त म्हणजे HAM नावावरून त्याला हॅम असे सुद्धा नाव ठेवण्यात आले. हॅम आणि इतर तरुण चिंपांझी, ज्यात मिनी, दोन STC रहिवासी आई, रेबेल आणि लिल मिनी आणि एनोस, जी पृथ्वीभोवती फिरणारी पहिली आणि एकमेव चिंपांझी बनणार होती, यांचा समावेश होता. या सर्वांना प्रशिक्षण देण्यात आले. त्यांना खुर्चीत दीर्घकाळ कैदेत राहण्याची सवय होती आणि प्रकाशाच्या संकेतांना प्रतिसाद म्हणून लिव्हर चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. 18 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर हॅम चिंपांझीला अंतराळ उड्डाणाच्या सुरक्षित चाचणीसाठी अंतराळ प्रवासी म्हणून निवडण्यात आले. दिनांक 31 जानेवारी 1961 रोजी केप कॅनावेरल, फ्लोरिडा येथील लॉन्च पॅडवर अनेक तास वाट पाहिल्यानंतर 3.5 वर्षाच्या हॅमला सोफा नावाच्या कंटेनरमध्ये बांधून अवकाशात पाठवण्यात आले. हॅमचा उड्डाण अंदाजे 16.5 मिनिटे चालला. तो पृथ्वीपासून 157 मैल उंचीवर सुमारे 5800 मैल प्रति तास वेगाने प्रवास करत होता. त्याला सुमारे 6.5 मिनिटे वजनहीनतेचा अनुभव आला.
आश्चर्यकारकपणे तीव्र वेग, जी फोर्स आणि वजन हीनतेचा अनुभव आला. आश्चर्यकारकपणे तीव्र वेग, जी फोर्स आणि वजनहीनता असूनही हॅमने त्याचे कार्य योग्यरित्या केले. उड्डाणानंतर हॅमचा कॅप्सूल त्याच्या लक्ष्यापासून 130 मैल खाली पडला आणि पाण्यावर येऊ लागला. हॅमपर्यंत पोहोचण्यासाठी पुनर्प्राप्तीसाठी जहाजाला काही तास लागले, परंतु चमत्कारिकरित्या तो जिवंत होता आणि त्याच्या कठीण परीक्षेचा विचार करून तो तुलनेने शांत होता. शेवटी जेव्हा त्याला सोफ्यामधून सोडण्यात आले तेव्हा त्या चेहऱ्यावर एक प्रचंड हास्य होते. जरी अनेक लोकांनी आनंदी हास्य म्हणून अर्थ लावला असला तरी हॅमचे भाव अत्यंत भीती आणि चिंतेचे होते. काही काळानंतर अवज्ञा करण्याच्या कृतीद्वारे ती भीती पुन्हा प्रदर्शित झाली. छायाचित्रकारांना त्याच्या सोफ्यात हॅमचा आणखी एक फोटो हवा होता. हॅमने त्यात परत जाण्यास नकार दिला आणि अनेक प्रौढ पुरुष त्याला असे करण्यास भाग पाडू शकले नाहीत. हॅमचे उड्डाण अनेक कारणामुळे उल्लेखनीय आहे. हॅम केवळ उड्डाणातून वाचला नाही, तर त्याने त्याची कामे योग्यरित्या पार पडली. अंतराळ उड्डाणाच्या कठीण परिस्थितीत आणि त्याला अनुभवलेल्या भीतीला न जुमानता त्याच्या धैर्याने आणि शौर्यामुळे ॲलन शेपर्ड ज्युनियर अंतराळात जाणारा पहिला अमेरिकन यांचा मार्ग मोकळा झाला. परंतु कदाचित या कथेचा सर्वात उल्लेखनीय पैलू हॅमबद्दलच्या सर्व लेखनात अनेकदा हरवला आहे. तो एक बाळ होता. जर हॅमचे अपहरण झाले नसते आणि त्याच्या आईची हत्या झाली नसती तर तो अजूनही 3.5 वर्षाचा असता आणि जगण्यासाठी त्याच्या आईवर अवलंबून राहिला असता. मानवांना बहुतेकदा चिंपांजीपेक्षा जास्त बुद्धिमान मानले जाते. तरीही या आव्हानात्मक कामात मानवी बाळ हॅम इतके चांगले कामगिरी करेल अशी कल्पना करणे कठीण आहे. हे हॅमच्या व्यक्तिमत्वाचे, बुद्धिमत्तेचे आणि शौर्याचे इतर अंतराळ चिंपांजीपेक्षा हॅमला दशकापासून जैववैद्यकीय संशोधनातून वगळण्यात आले होते, परंतु अनेक वर्ष तो एकाकी राहिला. सन 1963 मध्ये त्याला राष्ट्रीय प्राणी संग्रहालयात हलवण्यात आले, जिथे तो 17 वर्ष एकटा राहिला. त्यानंतर शेवटी त्याला उत्तर कॅरोलिना प्राणी संग्रहालयात पाठवण्यात आले, जिथे तो इतर चिंपांजीसोबत राहू शकला. दिनांक 18 जानेवारी 1983 रोजी अंदाजे 26 वर्षाच्या वयात अंतराळात त्याच्या ऐतिहासिक उड्डाणानंतर 22 वर्षांनी त्याचे निधन झाले. हॅम नावाचा चिंपांजी प्रायमेट गणातील वानर प्रजातीचा सदस्य दिनांक 31 जानेवारी 1961 रोजी नासाच्या मर्करी रेडस्टोन 2 मोहिमेअंतर्गत पहिला अंतराळ यात्री या शीर्षकांतर्गत नोंदविला गेला. अंतराळातील सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात सजीव काम करण्याची शक्यता तपासण्यासाठी हॅमला अंतराळात पाठवण्यात आले होते. हॅमच्या सुरक्षित अंतराळ प्रवासामुळे नासाचे अंतराळवीर ॲलन शेफर्ड यांचा अंतराळ प्रवास शक्य झाला.
एअरफोर्स चिम्प्स अंतराळ संशोधनाच्या सुरुवातीच्या काळात वापरल्या जाणाऱ्या चिंपांजी आणि त्याच्या वंशजाच्या दुर्दशेने संस्थापक डॉक्टर कॅरोल नून यांना सेव्ह the chimps स्थापन करण्याची प्रेरणा दिली. हॅमची कहाणी जगभर आणि अवकाशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेली आहे. अंदाजे सन 1957 मध्ये कॅमेरूनमध्ये जन्मलेल्या हॅमला पकडण्यात आले आणि फ्लोरिडामधील मियामी रेड बर्ड फार्म नावाच्या सुविधेत आणण्यात आले. जुलै 1959 मध्ये हॅमला प्रोजेक्ट मर्क्युरीचा भाग म्हणून अंतराळ उड्डाणाचे प्रशिक्षण देण्यासाठी अल्मागोर्डो NM येथील होलोमन एअरफोर्स बेसवर हलवण्यात आले. त्यावेळी हॅमला चांग किंवा 65 असे नाव देण्यात आले होते आणि त्याच्या अंतराळ उड्डाणाच्या वेळी त्याचे नाव होलोमन एरो मेडिकल या संक्षिप्त म्हणजे HAM नावावरून ठेवण्यात आले. 18 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर हॅम चिंपांजी निवडण्यात आला. 31 जानेवारी 1961 रोजी केप कॅनावेरल, फ्लोरिडा येथील लॉन्च पॅडवर अनेक तास वाट पाहिल्यानंतर 3.5 वर्षाच्या हॅमला सोफा नावाच्या कंटेनरमध्ये बांधून अवकाशात पाठवण्यात आले. 16 मिनिट 39 सेकंद या कालावधीकरता हॅम चिंपांजी 157 मैल म्हणजे सुमारे 252 किलोमीटर उंचीवरील अंतराळात होता. दिलेल्या प्रशिक्षणाप्रमाणे हॅमने अंतराळात लिव्हर ओढण्याचे कार्य केले. यशस्वी मोहिमेनंतर हॅम चिंपांजी काही वर्षे नॅशनल झूमध्ये राहिला आणि नंतर सन 1883 मध्ये निधनापूर्वी तो उत्तर कॅरोलिना प्राणी संग्रहालयात राहायचा. दिनांक 18 जानेवारी 1983 रोजी पहिला अंतराळ यात्री हॅम नावाचा चिंपांजीचे निधन झाले. अंतराळयात्री हॅम याच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. स्रोत संदर्भासाठी ही यादी आहे. विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञान निष्ठा हीच जीवन निष्ठा. धन्यवाद.